नागपूरमध्ये अधिवेशन चाललं आहे असं काही वाटतच नाही विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असा विरोधक मांडत नाही आहे तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने सत्ता पक्षा मांडलं पाहिजे ते असताना विरोधी पक्ष मांडतात अशी असणारी परिस्थिती आहे हा एकंदरीत मी असं म्हणेन की लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन ज्वलंत प्रश्न आहेत त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नाचं महत्व नाही त्याचीच असणारी चर्चा त्या ठिकाणी दिसते सगळ्यात महत्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत काही ठिकाणी असणारा कीटकनाशक आलेले आहेत काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत अशा परिस्थिती आहेत पण पर शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने <coughs> सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही का आहे फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्या पलीकडे काही आहे असं अशी काही परिस्थिती नाही तुमचं असणारा आव्हान राहणार आहे की येत्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील वर्षभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या एसेंब्लीच्या निवडणुका होतील या ठिकाणी होलसेल बदली करणं लॉक स्टॉक अँड बॅरल ज्याला आपण म्हणतो हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या उमदीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत ते प्रश्न चर्चेला जाणत्या जाण चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे हेल्थ हेल्थमधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असणारा रिपोर्ट आहे आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे तेव्हा आरोग्य हे धोक्यात आलं आहे अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आलंय याचं कारण की ज्या पद्धतीने असणारा बेअर मिनिमम नेसेसिटीवरती हा जो माणूस जगतो आहे त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार हे उपलब्ध होत नाही त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून मला आता इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येत आहे कारण आरक्षण हे लोकांना शाश्वत असं मांडते अशी परिस्थिती आहे पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला राजेशाहीच्या व्यवस्थेमध्ये अजिबात स्थान नव्हतं किंवा धर्माने त्याला स्थान दिलं नव्हतं अशाचं उद्याच्या स्वतंत्र भारतामध्ये मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणारा आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जातं आहे आणि म्हणून वेगवेगळा समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी आहे आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून पुन्हा जनांगे पाटील यांनी असणारं तेवीस तारखेच्या अल्टिमम दिलेली आहे चोवीसला काय होईल दीडच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष चातक पक्षासारखे वाट बघतात अशी परिस्थिती आहे तर ही राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे की ते मालक होण्याच्याऐवजी ते आता मध्ये बसलेले आहेत अशी जी शोकांतिका आहे ही शोकांतिका दूर करायची असेल तर मतदारच दूर करू शकतो आणि म्हणून मी म्हटलं की लॉक स्टॉक अँड बॅरल आमदार खासदार बदलले गेले पाहिजेत म्हणजे नव्या जोमाने आणि नव्या उंदीच्या असताना उद्याचा खासदार आणि आमदार येईल अशी परिस्थिती जरांगी पाटलांची एक घटनेचे अभ्यासक म्हणून तुम्हाला वाटतं की जरांगी पाटलांची जी मागणी आहे की मुलात तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ते मी म्हणा मी अगोदर म्हणालो की सोल्युशन आहे पण या या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील त्याच्यामुळे ते मांडणार नाही सांगणार सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी येऊ द्या त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणार हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन या राज्यकर्त्यांना नाही सांगणार मनमोहन सिंग असताना एक फार मोठा तमाशा चालला होता एका बाजूने पाकिस्तान आणि एका बाजूने मनमोहन सिंग त्याची मी पुन्हा आवृत्ती बघतोय त्याच्या पलीकडे काहीच नाही नवीन होते त्यांना मी सांगेन सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्यूशन सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार पण जरांच्या थांबणार नाही त्यांचं सरकारचं चालू द्या ते चालत राहील आणि ते चाललंच पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो त्याच्यातून लोक होते लोकांना तरी लोकांमध्ये सुद्धा आरक्षणाचं महत्व त्या ठिकाणी असणारा कळायला लागलेलं ला आहे मी एवढंच म्हणणार आहे की जारांगे पाटील यांनी असणारा सर्विसमधलं आरक्षण असं बोललेलं आहे इथे एक आरक्षण सगळ्यात महत्वाचं होतं आणि ती शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ श, ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तो बोमलत होता आज असताना आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ ही आता राखीव राहिलेली नाही तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि ठरवेल तोच भाव त्या ठिकाणी आहे दाराणी पाटील यांना मी सांगितले की हा इश्यू उठवायला हळूहळू सुरुवात करा त्यांना आरक्षण ही कायद्यामध्ये ठीक <गणागी> आहे मी आपल्याला म्हणालो ना नवीन सत्ताधारी सत्ताधारीवर विरोधक सामने सामने आल्याचं दिसत सलीम कृता प्रकरण फॅक्ट पांडाव काय आहे त्यांनी ते नुसतं आमने सामने येऊन काय फायदा फॅक्ट्स कुठे आहेत फॅक्ट्स नाही आहेत सर गिरीश महाजन यांनी असं म्हटलं की दिला पाहिजे ते गिरीश महाजन यांनी असं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की ऍडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे कुंभकोणी यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्याना कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी असताना सांगितलं तर मग ते ज्याला म्हणता येईल की दीर्घकालीन किंवा टिकाऊ आरक्षण देऊ याच्यावरती विश्वास ठेवता येईल मी तिथेच आहोत आमचं नाव काही आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्या नावाप्रमाणे आहोत बैठक होते सर आपल्याला निमंत्रण कोण कोण जाणार आहे सर मला माहिती आली का तुम्हाला आम्हाला अजून निमंत्रण नाही उद्धव ठाकरे आज केजरीवालांची भेट निमंत्रण आलं जाल का केजरीवालांची भेट घेणार आहे उद्धव ठाकरे आज चांगली गोष्ट आहे स्वागत आली प्रश्न आली निमंत्रण नाही तिथं चर्चा कसली होणार आहे नाही सर निमंत्रण आलं तर आपला काय दृष्टीकोन काय भूमिका असं नाही समजा बैठकीचं निमंत्रण आलं निमंत्रण आलं तर बैठकीला जायचं त्याला काही नाही म्हणायचं ते जायचं त्याच्यामध्ये सर एकीकडे आपण म्हणताय की निमंत्रण नाही पण दुसरीकडे आपलं उद्धव ठाकरेंशी एक चांगली बॉन्डिंग जुळून येताना दिसते वर्षभरापूर्वी झालेली आहे की आम्ही एकत्र इलेक्शन लढवू म्हणून हो साहेब आगामी लोकसभा निवडणूक आहे विधानसभा आज जळगाव जिल्ह्यात आलेल्या ते अगोदर ते आग आघाडी ठरली आघाडी होते की न होते हे पाहावं लागेल आघाडी होणार असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा लागेल आघाडी जर होणार नसेल आणि आन, वेगळी परिस्थिती निर्माण होईल तर त्या वेगळ्या परिस्थितीनुसार आम्ही भूमिका घेऊ मोदी व्यक्ती म्हणून तुम्ही मला जर विचारलं तर नरेंद्र मोदी ही देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे की मोहन भागवत आर एस एसचे प्रमुख आहेत ठीक आहे आम्ही मानतो न मानतो त्या संघटनेला हा वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हेही त्यांनी जाहीर करावं म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटेल ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याहून पंतप्रधानाकडे गेले शब्द वापरू नये आपण पण त्या संघटनेचं त्यांनी तीन तेरा वाजवायचे ठरवले असं दिसतंय आणि म्हणून माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन बाबत एकमेक किती वेळा भेटले याचा त्यांनी असा तक्ता लोकांसमोर मांडावा मांडावास मुखपत्र ऑर्गनायझर त्याच्यामध्ये काही महिन्यांपूर्वी छापून आलो होत की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता येणार नाही मोदींनी तीन राज्यातल्या निवडणुका जिंकून एक प्रकारे संघाला आपण ज्याला म्हणतो की चॅलेंज करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मांडलेलं जे होतं की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती जिंकता येत नाही ज्या ये काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव्ह आपण असताना बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना त्या मुख्यमंत्र्यांनी त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या ॲनालिसिस ते चाललं की त्या योजनेमुळे असणारा बीजेपी जे पी पुन्हा आली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म <coughs> हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याच बरोबरात असणारा अँटी रिझर्वेशनचा अजेंडा अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत ते टिकणार आहेत का आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतो आहे का, करतो का हा महत्त्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतोय मी आज असताना म्हणतो की आप की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर वर्षभरामध्ये दोघांची भेट झाली नाही हेच सिद्ध होतं सातत्याने आरोप केला जातोय की पक्ष पुढेच राजकारण राज केलं जाते भाजप पक्षाकडून स्वतंत्र स्वतःच बहुमत सिद्ध करू शकत नाही म्हणून त्या अशा पद्धतीने पक्ष पुढेच राजकारण करताय पाहत काँग्रेसने सुद्धा के तेच केलं त्याचे आम्ही भोगी आहोत ना म्हणूनच म्हणूनच टेन शेड्यूलमध्ये अँटी डिफेक्शन लॉ आला ना तेव्हा काँग्रेस जे करते ते बी जे पी करते त्याच्यामुळे सारख्याला वारके आहेत नवीन नाही काही उद्या मी ईव्हीएमच्या संदर्भातच कोर्टात आहे प्रकाश आंबेडकर बच्चू कडू न एवढंच सांगतो की त्यांच्या हातात ते त्यांनी मला मुख्यमंत्री केला पण मुख्यमंत्री होणंही दुर्दैवाने त्यांच्या हातात नाही जनतेच्या हातात आहे तो जनता ज्याला करेल त्याला आपण स्वीकारलं मध्य प्रदेशमधून साधारण पंधरा हजाराच्या वर तक्रारी आहे ती रीमच्या जे जे उमेदवार दिंदे पण त्यांना स्वतःचंही मत मिळाले अशा परिस्थिती ई वी एमच्या विश्वासात म्हणजे आपलं समजा की आपण उद्या पोटाचा असता पाहिजे तुमच्या काय आहे ते माझे आम्ही इलेक्शन पेटिशन आम्ही जे दाखल केलं होतं त्याच्यातलं एक इलेक्शन पेटिशन टिकलं आहे आणि ते इलेक्शन पेटीशन उद्या आहे आणि ते ई वी एमच्या संदर्भातलंच आहे मतदान काही मशीनमधनं जास्ती आलं आणि काही मशीनमधनं कमी आलं सतरा सीचा जो फॉर्म असतो त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं ह्याचे आकडे असतात आणि काउंटिंग ज्या दिवशी दिसलं दे, त्या दिवशी त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहे आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहेत एकाच मतदारसंघात आहेत अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकींच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाही आहे बघत नाही आहे हिअरिंग करत नाही आहे अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा या मशीन मधल्या तक्रार येणं हे साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय सगळ्यांच्या एक विषय कि एकोणवीस लाख पेक्षा जास्त मशीनिंग अधिकार साकिर गोखले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा प्रकारे एकोणवीस लाख पेक्षा अधिक मशीनी जे आहेत ते मिसप्लेस आहे मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार आहे याचं कारण का ई व्ही एम म्हणजे आता ती लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे ई व्ही एम वन ई व्ही एम टू आणि ई व्ही एम थ्री असे तीन आलेले आहेत त्याच्यामुळे मिसिंग कुठले आहेत आता ई व्ही एम वन ई व्ही एम ओरिजिनल ई व्ही एम आणि ई व्ही एम वन या बाद झालेल्या आहेत ईव्ही एम टू काही प्रमाणात वापरल्या जातात व्ही एम थ्री पूर्ण प्रमाणात वापरल्या जातात त्याच्यामुळे जा ते मिसिंग आकडे जे आहेत मी जसं म्हटलं ते कुठल्या फेजमधले आहेत ही त्याच्यातले महत्वाचे आहेत ईव्ही मधले आहेत ईव्ही एम वनमधले आहेत की व्ही एम मधले आहेत सत्ताधाऱ्यांचा ईव्हीएम घोटाळा म्हणायचं नाही मी सिद्ध केल्याशिवाय मी काहीच म्हणणार नाही महाविकास आघाडीने हा मोर्चा काढला धारावीचा जो होता, मोर्चा होता प्रकल्पाबाबत सेटलमेंट झाली नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आला असं राज ठाकरे म्हणतात उद्धव ठाकरे महाविकास आघाडी महाविकास आघाडीवर आरोप केला कसलं सेटलमेंट त्यांनी डिटेल द्यावं ना म्हणजे मग आपल्याला बोलता येईल ते सेटलमेंट काय राज ठाकरेनी कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही तो मुद्दा त्यांनी मांडला तर मग मा इतरांना टीका करायला किंवा समर्थन करायला सोपं जाईल सगळे जे चिठ्ठ्या असायचे ते एकत्र टाकले जायचे आता काय होतंय की पर्टिक्युलर कोणत्या कुणी केलं तुमचं म्हणणं बरोबर आहे लक्षात येऊन जात त्याच्यामुळे कुठल्या गाव बूथ कुठल्या गावातला आहे त्याचे ते ते मतदान असणारं दिसत असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा कित कुठलं कुटुंब म्हणजे कुटुंबापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता ॲनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान दिलं नाही हे माझ्या अंदर इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय दोघंही हा मुद्दा लक्षात घेत नाही ठीक साहेब संत गाडगे बाबांचा जिल्हा त्यांचा आहे त्यांनी विरोध केलाय की अंधश्रद्धा पाळू नका परंतु त्यांनी असं सांगितलं की पिंडीवरचं पाणी जर लग, तर कॅन्सर बरा थँक्यू थँक्यूरेगाव सर मध्ये जे आहे ज्या पद्धतीने बारकासाठी मोठ्या प्रमाणात जीवन व्यक्त त्या ठिकाणी येतात बार्टीकडनं मोठा खर्च जो आहे जेवणावरती केला जातो असा आरोप केला जातोय त्यामुळे हा खर्च बंद एक असे त्याच्यामध्ये अशा ठिकाणच्या असणाऱ्या जेवणाची प्रोविजन आहे का असेल तर मी म्हणेन योग्य आहे नसेल तर ते चुकीचं केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे बायलॉज काय आहे ते पहिल्यांदा बघावे लागतील मला मतदारसंघात वंचित बहुजनची ताकद चांगली आहे तर लोकसभेसाठी काही प्लॅनिंग आहे आमचं प्लॅन एक समजोता झाला तर आहेत ना का बसलेले रावेर मतदारसंघामधलं थँक्यू चला guys please like comment and subscribe our channel